आज आपण बनवणार आहोत तर इथे कारल्याच्या मस्त अशा चकल्या, तर थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवायच्या. तर त्यासाठी मी इथे कारलं स्वच्छ धुवून आता मी ते बारीक कट करून घेते. खूप जास्त जाडसर ठेवलेलं नाहीये किंवा खूप जास्त पातळ देखील केलेलं नाहीये. तर मी इथे अशा पद्धतीने ही कारली सर्व कट करून घेतलेली आहेत. तर आता मी ते एका बाउलमध्ये ट्रान्सफर करते. यामध्ये मी थोडीशी हळदी पावडर घालते. तुमच्या चॉईसनुसार लाल तिखट घेऊ शकता. मी इथे अर्धा चमचा घेतलेला आहे, फार जास्त तिखट नाही म्हणून. चवीनुसार मीठ आणि मी इथे थोडासा गूळ बारीक करून घेतलेला आहे, तो देखील आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. आणि आता हे सर्व एकदा आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि एक 5 मिनिटे आपण याला असं साईडला ठेवणार आहोत. आपण जे यामध्ये तिखट आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे, गूळ टाकलेला आहे, त्यामुळे आपल्या कारल्याला असं थोडंसं पाणी सुटतं आणि त्याच पाण्यामध्ये मग आपण नंतर पीठ टाकणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इकडे आपल्या कारल्याला मस्त असं पाणी सुटलेलं आहे. आता मी यामध्ये एक अर्ध लिंबू घेतलेला आहे, ते देखील पूर्ण पिळणार आहे. आपण ज्यावेळेस हे थोडा वेळ मुरण्यासाठी बाजूला ठेवतो तेव्हाच तुम्ही लिंबू टाकलं तरी चालेल, परंतु मी इथे आत्ता टाकलेला आहे. आता मी यामध्ये 2 चमचे बेसन पीठ टाकणार आहे आणि त्यानंतर आता आपण हे मिक्स करून घेऊया. यामध्ये बिलकुल आपण दुसरं पाणी टाकलेलं नाहीये, जे पाणी याला सुटलेलं होतं तेवढंच पाणी आपण यामध्ये घेतलेलं आहे, एक्स्ट्राचं पाणी बिलकुल टाकलेलं नाहीये. इकडे गॅसवरती मी एक पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि आता त्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. तुम्ही असं हे थोडंसं परतून घेण्यापेक्षा डायरेक्टली तेलामध्ये तळून घेतलं तरी चालेल, परंतु जे हे कारल्याचं तळलेलं तेल असतं ते नंतर आपण मग कशातही वापरू शकत नाही, कारण त्याचा कडवट थोडासा स्मेल येतो. आणि आता असं आपण एक एक करून सर्व कारली इथे व्यवस्थित असे फ्राय करून घेणार आहोत, अगदी कमी तेलामध्ये आणि मस्त अशी सर्वांना आवडेल अशी ही कारल्याची रेसिपी.
सेपरेट सेपरेट करून मस्त फ्राय करून घेऊया. गॅस अगदी मंद ठेवलेला आहे, गॅस फुल करायचा नाही आहे, नाहीतर मग आपलं हे कारलं व्यवस्थित परतल्या जात नाही आणि जळतं देखील. तर आपण असं याला हळूहळू पलटून घेऊयात. थोडंसं जर तुम्हाला वाटलं तर वरतून थोडंसं तेल सोडलं तरी चालेल, परंतु आपण ह्या कमी तेलातल्या बनवतोय त्यामुळे याला वरतून तेल टाकण्याची बिलकुल आवश्यकता वाटत नाहीये. तर अशा पद्धतीने दोन्हीही बाजूने आपल्या कारल्याच्या चकल्या मस्त अशा फ्राय झालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता. तर इकडे आपल्या ह्या मस्त अशा कारल्याच्या चकल्या रेडी आहेत. तर आता ते आपण डिशमध्ये काढून घेऊया आणि उरलेल्या बाकीच्या देखील आपण अशाच फ्राय करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या सर्व मस्त अशा कुरकुरीत कारल्याच्या चकल्या तयार झालेल्या आहेत. अगदी ज्यांना कारलं आवडत नाही त्यांना देखील आवडेल अशी ही रेसिपी आहे. यावरतून थोडीशी कोथिंबीर. तर अशा ह्या कारल्याच्या चकल्या तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता किंवा ह्या तशा जरी खाल्ल्या तर बिलकुल कडवट लागत नाहीये. अगदी मस्त अशी आपली रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्हाला देखील ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा आणि कमेंट करत जा, त्यामुळे मला थोडंसं मोटिवेशन मिळतं. आणि जर तुम्ही चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.